लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
आमचे नेते माजी आमदार आदरणीय माननीय श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते संदीप भैया मेटकरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य, आटपाडी तालुका निरीक्षक व महादेव क्षीरसागर.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा आभाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा आभाळी.
आमचे नेते माजी आमदार आदरणीय माननीय श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नितीन कदम, MD स्कोरा paints, Satara, smart with heart.
संग सोबतीची साथ, मन दिवा पितरात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
आमचे नेते माजी आमदार आदरणीय माननीय श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गजानन अप्पा कदम, श्री किरण काका कदम, गोवर्धन किराणा स्टोअर्स व मयुरेश बेकरी अँड जनरल स्टोअर्स. उद्या मतदारसंघात होणार मोठी घडामोड. पाटील करणार विधानसभेचा श्री गणेशा. सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी नियोजन. आगामी विधानसभा निवडणुकीची चाहूल लागलेली असताना पाटील गटासाठी मोर्चे बांधणीसाठी एक नामी संधी चालून आलेली आहे. त्यासाठी पाटील गटाकडून मोठे नियोजन करण्यात आलेले आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचा वाढदिवस 15 जुलै रोजी असतो. या संधीचा मतदारसंघात संपर्क वाढवण्याच्या दृष्टीने पाटील गटाकडून प्रयत्न करण्यात येणार आहेत. यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. युवा नेते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी मतदारसंघात मोठा संपर्क वाढवलेला असताना आगामी विधानसभेत नेमके शड्डू कोण ठोकणार यावरून उलटसुलट चर्चा सुरू आहे.
दस्तूर खुद्द सदाशिवराव पाटील मैदानात उतरणार की वैभव पाटील याचे उत्तर उद्या मिळण्याची शक्यता आहे. पाटील गटाकडून विटे शहरात सर्वत्र बॅनरबाजी करण्यात आली आहे. एका बॅनरवरील मजकुराची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यावर लिहिले आहे की गद्दी पे चाहे हम रहे या दादा, नियम वही होंगे. माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण मतदारसंघात उद्या वातावरण ढवळून निघणार आहे. माजी आमदार सदाशिवराव पाटील गटाचे कार्यकर्ते उत्साही वातावरणात वाढदिवस साजरा करणार असल्याचे याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे.